संतोष पैलवान एक्स्ट्रा समाजाचे एकावन्न वेगळे आणि संतोष पैलवान कंड एकावन्न हजार रुपये सेपरेट देणार आहेत त्यांनी राजाभाऊसाठी. नोट बी आहे. आता कसं येऊ द्या, कसं लढायचं का, लढायचं का?
अखंड हिंदुस्थाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जगज्योती महात्मा बसवेश्वर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, सर्व महापुरुषाला वंदन करून आजची ही आपण जी मीटिंग बोलवलेली आहे, सर्वांना उत्सुकता आहे की बाबा मीटिंगमध्ये का होणार आहे. पर गेल्या आठ दिवसापासून जे घडामोडी चाललेत ते लोकांना माहीत नाही, तरी काही लोक पेपरमधून वाचतात, सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना कळतंय की तिकीट कट झालं नाही माझं. तुम्हाला मी सांगतो, माझं तिकीट कट झालं नाही. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मातोश्री व्हेंटिलेटर होते. दोन दिवसापूर्वी मालकाने आम्हाला बोलवलं, एक चार नावं प्रभागातनं त्यांनी सिलेक्ट केले. आम्ही इच्छुक दहा बारा जण होतो. सगळे शिंदे ते फॉर्म भरले होते, कोरते भरले होते, बंगोडते भरले होते, आवळे मेंबर भरले होते, अमोल झाडगे भरले होते, विनय ढेपे भरले होते, श्री सुरेश होते, गवळीताई खूप त्यांनी सुद्धा भरले होते. असं आम्ही प्रभागातनं शर्मा भाभी असे आम्ही सगळे मिळून एकमेकाचे फॉर्म भरलो, एकमेकाला कागद काढायला मदत केलो. पण आम्ही कधी म्हणलो नाही की बाबा ह्यांचं कागद बाद होईल किंवा यांचं एखादा कागद नसलं तर बरं होईल, असं कधीच म्हणलं नाही. सर्वांचे फॉर्म भरल्यानंतर मी, बमगोंडे, आवळे, विनय ढेपे, शिरू आम्ही सगळे पहिला महिलांचे कागदपत्र गोळा केले. त्यांना कुठं जायचं एकाच लक्ष देत नाही, पळणं होत नाही, त्यामुळं आम्ही पहिला सर्वांचे कागदपत्र पूर्ण केले, नंतर आमचे फॉर्म भरले. मग माननीय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मातोश्री व्हेंटिलेटर होते. मग आम्हाला मालकांनी काय केलं, एक चार नावं गुपित आमच्या ह्या आपल्या प्रभागातले चार नावं पाठवले. तसल्याच मराठा समाजातून मागणी आली की एक तिकीट मिळावं. मग माझ्याकडं मंगेशजी घुले, गणेश सवळे आले की असं असं गवळीताई उभारणार आहेत, त्यांना एक तिकीट द्या मराठा समाजाला. तर मी म्हणलो मला असं वैयक्तिक कोणाचं नाव घेऊन मालकाची शिफारस करता येणार नाही, कारण गवळीताई बी त्यांचं काम चांगलंच, आम्ही काय नाकारत नाही, पण आमच्या सीमाताई शिंदे बी गेले अनेक वर्षापासून भाजपमध्ये काम करते, त्यामुळे माझी कोंडी झाली. मी यांना स्पष्ट सांगितलं की मी मी कोणाचं नाव सांगू शकत नाही, पण माझी बी इच्छा आहे की बा समाजाला तिकीट मिळायला पाहिजे, कारण त्यांची बी आम्हाला ताकद मिळते. दोन वर्षापूर्वी नीताताई गवळी आणि परमिलाताई वहिनी, भोसले वहिनी माझ्या घरी आलते दोन वर्षापूर्वी, माझ्या नवीन घरी लक्ष्मण आलते. मग मी त्यांना सांगितलं की ताई तुम्ही पक्षात काम करा, नाही आमचं तिकीटच बोला म्हणले गवळी ताई. मी आज सगळंच खुलासा करतो, म्हणलं ताई भारतीय जनता पार्टी मोठा पक्ष आहे, या पक्षात जे काम करेल कार्यकर्ता, देशाचा पंतप्रधान चाय करणारा पंतप्रधान होऊ शकते. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पोस्टर लावणारा नितीनजी गडकरी पोस्टर लावत फिरत होते, आज देशाचे त्यांनी एक मोठ्या पदावर आहेत. असं भारतीय जनता पार्टीचं काम होतं. म्हणून मी सांगितलं गवळी त्याला की बाबा तुम्ही पक्षात थोडं काम करा, तर तुम्हाला निश्चित पक्ष विचार करेल, विचार करावाच लागेल, कारण तेवढा ताकदीचा मराठा समाज आहे. गेली अनेक वर्ष मराठा समाजावर अन्याय झाला, ही गोष्ट खरीच आहे. भारतीय जनता पार्टीने मी कधी तिकीट दिलं नाही, इतर पक्षाने मी दिले नाही आहे. दिले तर असं दिलेत, बोळवून केलेत. मग असे विषय वाढत गेला गेला दोन दिवसापूर्वी मालकांनी मोरे म्हणून अक्कलकोटचे कुरनूरचे मालकाचे समर्थक आहेत, त्यांना निरोप दिला की किंवा एक मराठा समाज तिकीट द्यायचं आहे, कोणाला तर नाव सुचवा. मग राम भैया सुद्धा म्हणले, भाऊ आमच्या समाजाला तिकीट द्यायचं आहे. भैया माझी ते तिकीट द्यायला हरकत नाही, पण कोण तर पक्षात काम केलं पाहिजे. तुम्ही असं अचानक येऊन तिकीट मांडलं तर पक्ष कसं असते, मग इतर पक्षातले इतर समाजातले लोक काम केले ते नाराज होते. आम्हाला नक्कीच आता नेमकं मालकाच्याही सिरियस असल्यामुळं थोड्या अडचणी आले, त्यामुळं मराठा समाजाचा तिकिटाला नंबर लागला नाही. मग ते कोण असू शकेल, शिंदे नाव होतं का मालकाच्या मनात का होतं ते आम्हाला माहित नाही, पण एक तिकीट मराठा समाजाचं नक्की ठरलं होतं. पण आता ते दुर्दैव त्यांच्या घरात असं घडलं. मग आमचे चार नावं मालकाची शहर उत्तरची यादी, म्हणजे घटनाक्रम सांगतो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने मुख्यमंत्र्यांनी आमदार विजयकुमार देशमुखाला फोन केलं की हे जे लोक नवीन प्रवेश केलेत ह्यांना तिकीट द्या. तर आमदार साहेबांनी सांगितले की साहेब मी ह्या लोकांना मी तिकीट देणार नाही, कारण हे लोक चार वेळा पक्ष बदलून आलेत, हे लोक मोदी साहेबाला शिवाय दिलेत, तुम्हाला शिवाय दिलेत, मला बी शिवाय दिलेत, माझा हिस्सा द्या म्हणले. पण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता मारहाण केली आहे, दमदाटी झाली आहे, माझ्या सुद्धा खुनी हल्ला झालता. तर मी माझ्यासाठी जे रक्ताचं पाणी करणारे नेते कार्यकर्ते आहेत, मी त्यांच्या मागे ठाम उभारणार म्हणल्यावर देवेंद्र फडणवीस आणि मालकांनी देवेंद्र फडणवीस सांगितले, साहेब मी वेळ पडली तर आमदारकीचा राजीनामा देईन, पण माझ्या कार्यकर्ता मी अन्याय होऊ देणार नाही म्हणले. अशा गोष्टी घडत गेले. मग मालकांनी राजीनामा देतो म्हणले, सुभाष देशमुखला फोन केले मुख्यमंत्री साहेबांनी की विजय देशमुखला थांबवा. मग विजय सुभाष बापू देशमुख मालकाच्या घरी आले, त्यांची काय जे समजूत काढली, पण मालक राजीनाम्यावर ठाम झाले. सात वाजेपर्यंत अल्टिमेटम दिले, नाही तर मी राज्यपालला राजीनामा पाठवतो म्हणले. मग पालकमंत्र्याचं ताबडतोब विमान आलं लगेच पालकमंत्र्याचं. मालक स्विच ऑफ केलं, मग मालकाच्या घरी पालकमंत्री आले आणि नाही मालक तुम्ही जे सांगेल ती यादी, तुम्ही सांगेल ते तिकीट म्हणले. मग मालकांनी विश्वास ठेवला. मग बालेश्वरमध्ये मिटिंग झाली. मिटिंग झाल्यावर सगळं ठरलं, मालकाच्या मनाप्रमाणे सगळे आम्ही जे आता आम्ही सगळे इच्छुक होतो, सगळे आपले नावं गेले, आमचे चार जणांचे नावं गेले आणि संपूर्ण प्रमाणामध्ये मालकाने लिस्ट दिली. लिस्ट दिल्यानंतर मालकाची आई ज्या दिवशी वारली, मालकाच्या आईच्या ज्या दिवशी दुःख ते झालं, त्या दिवशी आमच्या शहराचे माजी अध्यक्ष नरेंद्र काळे आपली सर्वांची जी बी फॉर्म बी फॉर्मचे सगळं तिकिटाचा गट्टा घेऊन, फॉर्मचा गट्टा घेऊन बालाजी सरोवरला गेल्यानंतर पालकमंत्री आणि देवेंद्र कोठे यांनी मालक नरेंद्र काळे साहेबाला काय म्हणले, तुमचं आता काम झालं तुम्ही जावा, तुमचं काम झालं तुम्ही आता जावा म्हणले. मग आता ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे निवडणूकचे प्रभारी आहेत. मग त्यांनी काय म्हणले, आम्ही सगळी यादी डायरेक्ट निवडणूक अधिकाऱ्यापाशी देतो म्हणले. जसं यांनी हॉटेलमधनं बाहेर पडले नरेंद्र काळे साहेब, तर लगेच हे लोक आमचे नाव फाडून टाकून हे जे प्रवेश केलेत, जे देवेंद्र कोटेच्या दारात रोज सकाळ संध्याकाळ जाऊन त्यांच्या पाया पडतेत, चमचेगिरी करतेत, ह्या लोकांना देवेंद्र कोटेने तिकीट दिला. एक महिन्याखाली हे लोक प्रवेश केले तर ह्यांना तिकीट दिला आणि आम्ही केवळ विजय देशमुखचे कार्यकर्ते म्हणून आमचं तिकीट त्यांनी कट केलं.
ह्यांची अवस्था अशी झाली, तीन वाजून एक मिनिटांनी अमोल बापू शिंदे आणि चेतन रोटेने निवड आमदार कल्याण शेट्टीला आणि तडवळकरतेला रोखले. सगळेजण पेपरमध्ये बघितलं असेल, मीडियामध्ये वाचला असाल, ह्यांना रोखले, आज होतील नाही तर ह्यांच्या चोरच चेल्या चपाटीने चोट्ट्या लोकांनी खिडकीतून फॉर्म टाकले तीन वाजून अठरा मिनिटांनी. असं आज निवडणूक अधिकाऱ्याने तीन वाजून अठरा मिनिटांनी खिडकीतून काहीतरी कागद आलंय असं लेखी दिलेत. आज हे लोक कोर्टात गेले, ते पुढे काय होईल फिर, पण आमच्या ताटातला हे लोकांनी घास विचारलाय. आज या लोकांना तिकीट तिकडे झालंय, पण यांच्या त्यांच्या चेहरा साधी रोवलं नाही, ह्यांच्या ऑफिसमध्ये फटाकड्याची माळ ओढले नाही, कारण त्यांना माहित आपण चोरी केली आहे, आपण कोणाच्या ताटातला घास घेतलेला आहे. हे बिज्जू प्रधाने गेल्या इलेक्शनमध्ये आम्हाला एवढं फसवला, एक तिकीट मागितला आणि गेल्या विधानसभेला मालकाला शिव्या दिला, तुला बघतो करतो पाडतो म्हणला, लोक लोटांगण घेतला आणि मी एकदा थुकले थुकता चाटत नाही म्हणला हा बिज्जू प्रधाने. अरे मग थुकता चाटत नाही म्हणला, मग परत भाजपमध्ये का आला? हा भाजपमध्ये का आला तू? तू थुक थुक्का चाटणार नाही म्हणत ना, मग का चाटला थुकता? अरे तुला स्वाभिमान आहे का नाही? अख्ख्या बाळ्यातली तरुण पिढी सगळे दारू बाजून सगळे बिघडलेला हा माणूस आहे, गुंडगिरी भाषा करतो, तरुण पोराला दमदाटी करतो, तुला बघतो स्टँडवर यायचा का नाही, अशा अनेक धमक्या देतो त्यांना. आणि आमदार साहेबाला अरे भाषा बोलला. आज आमचे मालकाचे विरोधक महेश अण्णा कोठे होते, ज्या ज्या टायमाला महेश अण्णा कोठे बाहेर येत होते, डांगे मामाच्या घरी येत होते, असं समोर महेश अण्णा आले की आम्ही समोर बसलेले राहत होतो बाकड्यावर खडगले बशी, तर आम्ही महेश अण्णाला उठून नमस्कार करत होतो, अण्णा नमस्कार करत होतो. कधी आम्ही वेडाकडे बोललो नाही, आमची आमची पातळी घसरू दिली नाही आम्ही. आमचं जरी आमच्या मालकाचे विरोधक असले तरी आम्ही महेश अण्णाच म्हणलं. आणि हा काय म्हणतो, मालकाला बघतो करतो तुला पाडतो. अरे तू का पाडतो? ते देशमुख आहे, पाच हजार एकर जमीनचा मालक आहे, खानदानी आहे, तू त्याला का पाडतो? एक लाखांनी लीड होते, भले भले त्याला पाडणारे थकले, त्यांचं डिपॉझिट झालं. आणि हा काय म्हणतो, तुला पाडतो. गेल्या इलेक्शनला मालकाने ह्या माणसाला दहा लाख रुपयाची मदत केली, ती रोख हातापाया पडला जाऊन मालक मला इलेक्शनला कंप्लीट दहा लाख रुपये द्या म्हणला, आणि आज सुद्धा त्यांना मालकाचे सहा लाख रुपये द्यायचा आहे. आज मालकाचे सहा लाख देतात आणि नाकानं कांदे सोलते मालकाला बघतो म्हणून. अरे फक्त पहिले मालकाचे घेतलेले पैसे दे, मग बाकीच्या पुढच्या गोष्टी बोल. ही अशी परिस्थिती आहे. आमच्या आमच्या ताटातला घास त्यांनी ओढून घेतलेत. मग आम्ही ठरवलं की बाबा काय करायचं, आपण शांत बसू म्हणलं. मग सर्व आम्ही सगळ्यांचे आम्हाला फोन आले, केगावातनं फोन आले, तांड्यातनं फोन आले, संपूर्ण प्रभागातनं फोन आले की बाबा तुम्ही लढा. म्हणलं कसं लढायचं, अपक्ष लढायचं जरा अवघड असते, लोकांची साथ मिळेल नाही मिळेल, पैसा लागतंय, आपल्याकडे तर पैसे नाही, कसं करायचं. मग सर्वांनी विचार केला, काही होऊ द्या म्हटलं, लढायचं म्हटल्यावर मग आम्ही एक बैठक बोलली, सर्वांचे विचार विनिमय करून आपल्याला जर लोकांचा पाठिंबा मिळत असेल तर आपण लढू. मग तीन वाजून अठरा साडेतीन वाजता आवळे मेंबरला फोन आला की मेंबर तुमच्या वडिलाचं नाव काय आहे. ह्यांच्याकडे कोरे बी फॉर्म होते कोर्टाने दिलेले. तर मेंबरला साडेतीनला फोन होते, तीन वाजता निवडणूक आयोगाचा दरवाजा बंद होते, साडेतीनला फोन होते आवळेला की तुमच्या वडिलाचं नाव काय. आवळे म्हणले तुझ तू माझ्या वडिलाचं नाव विचार, तुझं काय कारण आहे? नाही माझ्याकडे बी फॉर्म आहे, तुमचं नाव घालतो, काय गरज नाही म्हणले, तू काय शहराचा अध्यक्ष नाही, मालकाने माझं तिकीट कन्फर्म केलंय. मग नंतर ना मेंबर आमची चर्चा झाली. शिरू सुरवसेला फोन करते साडेपाचला, तुम्हाला बी फॉर्म पाहिजे का? आमच्याकडे फॉर्म आहे, फक्त तुम्ही ओपन मध्ये उभारू नका, कारण ओपन मध्ये शिरू सुरवसेला टप जाणार आहे, माहित आहे. त्यामुळे त्यांनी शिरू सुरवसेला ओबीसी मध्ये ढकलाचा प्रयत्न करून तुला O B form A B form देऊ का म्हणले, तर शिरूने त्याला लात मारली, त्याला तू कोण तिकीट ठरवणार म्हणले, माझं तिकीट कन्फर्म झालं मालकाकडं. आणि झालं होतं, आमची यादी डिक्लेअर झाली होती, आमची यादी डिक्लेअर झाली होती. उद्या मालक तिसरा दिवस आहे त्यांच्या आईचा, उद्या मालक बाहेर आले की आमची यादी जी झाली ना ती व्हायरल करणार. संपूर्ण आमचे नाव होते, पण यांनी अक्षरशः चोरी केली आहे. यांचं मन सांगायलंय की आपण चोरी केली आहे, म्हणून आज यांनी एक फटाफट उडू शकत नाहीत, तर यांना माहित आहे की आपण चोरी केली आहे, आपण लोकांच्या ताटातलं घास हिसकावलाय. गेली नऊ वर्षात त्यांनी ह्या बाळेगावात एक काम एक काम दाखवा, मी आम्ही कोणी निवडणुकीला उभारणार नाही. गेल्या नऊ वर्षात त्यांनी कुठं पाईपलाईन टाकले का, रस्ते केलेत का, ड्रेनेज केलेत का, पुन्हा शोका धोका झालेत का, हे लोक आले नाहीत. एक महिन्यापूर्वी प्रवेश करून मोदी साहेबांना शिवाय देऊन, फडणवीस साहेबांना शिवाय देऊन आज या लोकांना तिकीट मिळते आणि आमच्या ताटातले हे घास लोक विरान घेतले. मग सर्वांनी ठरवलं की लढाचं. मग लढायला ठरल्यानंतर आम्ही म्हणलं सर्वांची पुढे बैठक बोलू, लोकांचं मत काय ते ते विचारू. मग असा ह्या दृष्टिकोनात आमचं असा निर्णय झाला होता. गेली दहा पंधरा वर्ष झालं मी संपूर्ण प्रभागामध्ये आम्ही म्हणजे आम्ही सगळे टीम, फक्त राजू निमित्त आहे, चेहरा आहे, पण ह्याच्या मागं नुसतं आम्ही बसलेले उमेदवार नाही, तर आपले जे पोरं आहेत रात्र दिवस थंडी बघत नाहीत काय नाहीत, गेली दहा वर्षाला माझ्या मागं प्रचार करतात, कुठे बी येतात, केगावला येतात, तांड्यावर येतात, थंडीचा प्रचार करतात, कुठलं काम सांगितलं, सभा असू दे, कसली निवडणूक असू दे, आमदारची निवडणूक असू दे, हे सगळे पोरं एवढे कष्ट केलेत ना, मला वाटतंय बाबा ह्या लोकांसाठी आपण काय तर केलं पाहिजे, कारण मी ह्या लोकांसाठी मी काहीच करू शकलो नाही. एक मला खंत आहे म्हणून मला निवडणुकीला उभारायचं एवढं आहे. काय निवडणूक उभारलं नगरसेवक झालं मग काय काय घर चालत नाही असं नाही, असं बी आमचं घर चालतंय. आणि नगरसेवक असं काय राजू करत नाही, अख्खा सोलापूर राजू ओळखते, कुठल्या बोलावं जावा, कुठल्या गल्लीत जावा, कोण बी राहू दे, राजू सगळे ओळखते. कारण तेवढं आम्ही हे केलेलं आहे, झिजले, कष्ट केलंय, बरं असं आमच्यावर अन्याय झालेला आहे. मग आम्ही आवळे मेंबरला म्हणलं, मेंबर तुम्हाला तिकीट मिळत असेल तुम्ही त्यांच्यावर जावा, आमच्यामुळे तुमचं नुकसान होऊ नये म्हणून मी आवळे साहेबांना बोललो, कारण त्यांना पक्षाचं अधिकृत तिकीट मिळालंय की तुम्ही जावा म्हटलं, आमच्यामुळे तुमचं नुकसान नको म्हणले. नाही त्यांनी म्हणले भाऊ तुम्ही नाही तर मग आम्ही काय तिकिटाला काय करायचं आहे त्या नको म्हणले, तसं नाही, तुम्हाला पक्षात तिकीट मिळालंय, ठीक आहे, आम्हाला मिळालं नाही ना, ते आमचं नशीब म्हटलं. पण त्यांनी ऐकायला तयार नाही. नाही भाऊ म्हणले आज बैठक घेऊ, मी बैठकीला येणार, माझं मत मांडणार. असा जिगरबाज माणूस कोण मिळतो ह्या जमान्यामध्ये? तिकीट मिळालं सुद्धा लात मारतोय. कुणाला नको सत्ता, पद, पैसे, कुणाला नको सांगा? सगळ्याला वाटतं आपण नगरसेवक आपल्याला पैसे मिळावा, आणि नगरसेवक झाल्यावर पैसे मिळतात, लोकांना माहीत झालेलं आहे, हे लोकांना वाटतंय. पण मी आजपर्यंत बाळ्यात मी अख्ख्या प्रभागामध्ये करोड रुपयाचे कामं केलं आम्ही मालकाच्या माध्यमातून, पण कुठला बी ठेकेदार म्हणा राजूला एक रुपया खाल्लाय.
तर मी आज मी इलेक्शनला फॉर्म सुद्धा भरणार नाही. लय पैसे मी मिळवलो असतो, पण मी मी कोणाची एक रुपया घेतला नाही ठेकेदारचं. मला कोण बोर्ड करणार पहिले माझे पैसे तू खाल्ला, मी या हिशोबाने वागलेला आहे. ठीक आहे, माझे मित्राकडे मी पैसे उसने घेतलेत, अनेक लोकांची ते बसल्या लोकांची मी देणार आहे, अनेक लोकांची मी कडनं पैसे उसने घेतलेत. एवढंच काय हो, माझ्या लग्नामध्ये घरच्या लग्न कार्यामध्ये डांगे मामानी जागा दिली ती मला, मैदान साफ केलो, पन्नास हजार खर्च करून मी मैदान साफ केलो. ही मंडळी जाऊन बसली तिथं मामाच्या घरात, ह्याला मैदान देऊ नका म्हणले लग्नाला. मामा म्हणले नाही नाही म्हणले, मला राजा माझा आहे म्हणले, मी त्याला मैदान द्याल. इथपर्यंत लोक हे मला त्रास दिलेत. नंतर काय म्हणले, ह्याला राहायला घर नाही म्हणले. परवाची त्यांचा मेळावा झाला, राजूला राहायला घर नाही. नाही ठीक आहे की म्हणलं, राहायला घर नाही खरंच आहे की म्हणलं. अरे उकंडाचं काम पिकतंय, मी तर माणूस आहे म्हणलं. आज माझं घर बी झालं, सगळं माझं व्यवस्थित आहे. पण मला काय तर जे दहा वर्ष लोकांनी कार्यकर्त्यांनी जे केलंय, माझ्यासाठी जीवाचं रान केलंय, त्यासाठी मला काय तर करायचं म्हणून मी उभाराचा निर्णय घेतलाय. तुमची साथ पाहिजे एवढ्यासाठी बोललो होता मी. आणि खूप त्रास झाला मला, मी सांगू शकत नाही. मला धमक्या सुद्धा आले. आत्ताच मला फोन आलता चंद्रकाका वालकरचा. वालकर काका उशी गेली ते लोक पण तिथून गेली आठ जण मला फोन करायले, काय बी करतो माघार घे. पण मी यांना काय घाबरत नाही, पण यांनी मला दबाव आणालेत मोठ्या मोठ्या लोकांकडनं की माघार घे. आज सकाळी भारतीय जनता पार्टीचा सर्वे आलाय की भारतीय जनता पार्टीचं पॅनल धोक्यात आहे, पण सर्वे आलेला आहे. त्यामुळं आज विनय ढेबे सुद्धा फोन आलाय, सर्वे आलाय सोलापुरातून की प्रभाग पाच मध्ये भारतीय जनता पार्टीचे पॅनल धोक्यात आले, फक्त राज आलुरेमुळे धोक्यात आले. पण पार्टीने आज विनय ढेपेच्या वरिष्ठांना त्यांच्या चुलत्याला फोन आलाय, विनय ढेपेला शांत बसायला लावा, विनय ढेपेला शांत बसायला लावा. म्हणजे माझी ताकद तोडण्याचा प्रयत्न करायलेत. आज अमोल झोडगेला सुद्धा निरोप आलेत, तुम्ही राजाभाऊच्या मागं भरू नका. मग मला काय म्हणायचं, अरे लढा ना, माझ्यासोबत लढा, बघू जनता ठरवेल कुणाला निवडून द्यायचं आहे. मग एवढं का बायकासारखं मागून मागडून याला तमाशा तर लढा ना. आणि का भांडणं मिळणं काय मला नवीन आहेत हे असं धमक्या बिमक्याला मी काय घाबरत नाही. फक्त आता मी चंद्रकांत वालकर असेल, बर्डे साहेब असेल, आमदार साहेब, हे काय असे ठराविक माझी माणसं आहेत की मी त्यांना एक आदर्श मानतो, माझे दैवत मानतो. मग अशा लोकांचा मी शब्द मोडू शकत नाही, त्यांना माहित आहे. पण मी बी त्यांना म्हणणार आहे, मी तुमच्या पाया पडतो, पण मी ही गोष्ट तुमच्या ऐकणार नाही. काय बी होते, माझा जीव जाऊ दे, पण मी माघार बी घेणार नाही, मी कुणाचं ऐकणार पण नाही, मी ऐकणार नाही, लेकरू पण नाही आहे. आणि दादागिरीची भाषा ती मला करू नये. मी बी सगळं झेल लकाप सगळं बघून आलंय. एक कुठं चार पोरं घेऊन दारुडे घेऊन फिरून तसलं काय चालणार नाही मला. मी बारा महिने रात्र बेरात्र केगाव तांडा एकटाच फिरतो, एकटाच.
मला कोण काय करू शकत नाही, तेवढी धमक माझ्यात आहे. मला कसं असं भाडोत्री दारू पाजून पोरं घेऊन फिरून फिरवायचं सोबत फिरायचं मला गरज नाही. मी स्वतः माझ्या माझ्या मनगटात दम आहे, त्यामुळं असल्या गोष्टी काय मला नवीन नाहीत. पण हे आता सगळे माझ्या महिला बहिणी बसले असल्या गोष्टी मी बोलू नाही तर, पण काही तरुण पोरांना आता धमकीचे फोन आलेत, फिरू नको, हे करू नको. त्या पोरांच्या मनातली भीती जाण्यासाठी हा विषय काढला मी, नाहीतर त्यांचा विषय काढायची बी गरज नाही. केवळ मग असं वाटून नये बाबा आपण राजाभाऊच्या मागं उभा राहिलो, उद्या आपल्याला काय तर होईल. तुमच्या केसाला जर धक्का लागला ना तर जबाबदार मी आहे. कारण मला काय नाही हो, आगे पिछे नाही, मी फकीर आहे. मी काय कुठे बी जाऊन बसायला तयार आहे. माझं काय नाही, माझं सगळं जे काय आहे ना, मी सगळं माझं समाधानी माणूस आहे मी. काय मला कसली अपेक्षाच नाही, घर, गाडी, घोडा, बंगला, सगळं जे काय मनसोक्त मी जगलेला माणूस आहे. मला मेलं काय, जिवंत काय, कोण मला मारलं काय, माझ्यावर हल्ला केला काय, मला कसलीच भीती नाही. भीती नावाचा प्रकारच नाही मला. त्यामुळं फक्त कार्यकर्त्याला मी एक विनंती करतो, कुठलाही कुठल्याही उमेदवाराचा, कुठल्याही दादाचा, दादा लोक ते म्हणतात ना ते हे सगळे भाडोत्री गुंड आहेत सगळे, जरी फोन आला तर मला एक फोन करा, जर नाही आलो तर मी आलुरीची अवलाद नाही. मित्रांनो, मी गेले वीस वर्षाच्या बाहेर कधी मी सोलापूरच्या पोरांना भांडण केलं नाही. मी आमदार रविकांत पाटलास मी फिरलो, पानसमध्ये सगळ्या लोकांना फिरलो, सगळ्या सगळ्या परिचय लोकांना फिरलो, पण मी माझी बाळ्यात कधी माझी चुकून तक्रार झाली नाही. मी कोणाची तक्रार एक शब्दाने कोणात मी आत्तापर्यंत बाळ्यात बे म्हणलं नाही आहे आणि माझी कोणाची तक्रार सुद्धा झाली नाही. झालेत काय राजकीय तक्रारी, पण मी कधी सोलापूरचे पोरं आणून गुंडगिरी केली नाही, कारण मला गरज पण नाही. मी स्वतः सेल्फ सेल्फवर आहे, मी स्वतःच्या जीवावर आहे. त्यामुळे मला काय असले काय धमकी बिमकीची काय नाही, मला सवयच आहे. पण कार्यकर्त्याला मी विनंती करतो, तुम्ही खचून जाऊ नका. कुणाचे फोन होते, कुस किती मी तीस मार्काचा फोन होते, मी दोन मिनिटं घरला आलो तर माझं नाव राजू आलुरे नाही. एवढं तुम्हाला मी फक्त आश्वासित करतो. बाकी राहिले इलेक्शनचं दोन दिवसात आम्हाला चिन्ह मिळेल. दोन दिवसात चिन्ह मिळालं, चिन्ह घरोघरी पोहोचणं थोडं अवघड आहे. आज आम्ही शिवाजीनगरात फिरलो, तांड्यात फिरलो, राजाभाऊ तुमच्याकडे बघून आम्ही कमळा मतदान केलं म्हणले, तुमच्यामुळे आणि मान्य विजयकुमार देशमुख मालकांनी काम केलं म्हणून केवळ तुमच्या चेहरा बघून आम्ही कमळा मतदान केले. आम्ही ठरवलं ना या बाळात कमळ दिसणार नाही म्हणले. पण मी काय म्हणतो, आम्ही भारतीय जनता पार्टीचेच आहेत, आम्ही काय गद्दारी करणार नाही पक्षाची, कारण पक्ष आमचं तिकीट कट केलं नाही, मालकांनी तर तिकीट केलंच केलं नाही. आज मी काल दुसरा दिवस सुद्धा मालकाच्या यायचा, मी घरी गेलतो, आम्ही मी सुहास आम्ही घरी गेलतो, मालकाला म्हणलो काय करू, मालक म्हणले पॅनल तयार कर, बाकीचं सगळं मी बघून घेतो म्हणले. आणि स्वतः स्वतः मालक आमदार विजयकुमार देशमुख प्रचारला येणार आहेत. हा, त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी आमदार विजय देशमुखला प्रचारला बोलावा. आमदार देशमुख भाजपचे, आता त्यांना भाजपचं तिकीट मिळालं पाहिजे त्या लोकांना, तर त्यांची हिंमत असेल तर विजय देशमुखला बोलून दाखवा, बघू विजय देशमुख कोणाच्या मागे येते.
कारण विजय देशमुखांनी जाहीर केलंय, माझ्यासाठी जे रक्ताचं पाणी केलंय कार्यकर्ता, मी त्याच्या मागे ठाम उभारणार आहे. माझ्यासाठी जे रक्ताचं पाणी केलं कार्यकर्त्यांना मी त्याच्या मागे उभारणार आहे. माझी आमदारकी केली तरी हरकत नाही म्हणले. अशा नेत्याच्या हाताखाली आम्ही काम करतो, अशा नेत्याच्या हाताखाली आम्ही काम करतो, त्यामुळे आम्हाला कसलीच चिंता नाही, तिकीट फिकीटची कसलीच चिंता नाही. निवडून आणणार तुम्ही माय जनता आहे आणि आमच्या पाठीमागे आमदार विजयकुमार देशमुख आहे, त्यामुळे कधी चिंता करत करत नाही. वेळ खूप झालेला आहे.
Like, subscribe, click on the bell.